राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अंबेजोगाई शहरातील काशी विश्वनाथ महादेव मंदिर, केदारेश्वर महादेव मंदिर परिसरात भाजपाचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी अक्षय मुंदडा यांनी बोलताना म्हणाले की, आपल्या नेत्या राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा परळीच्या वैद्यनाथ मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. आपण आपल्या शहर व परिसरात असलेले अत्यंत जुन्या अशा मंदिर परिसराच्या परिसराची स्वच्छता मोहिमेत सर्वांनी सहभाग नोंदवला. याबद्दल अक्षय मुंदडा यांनी सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद दिले. अलीकडे राजकीय नेते डिजिटल झाले आहेत. हातात झाडू घेऊन फोटो काढून सोशल मीडियावर समाजसेवा केल्याचे फोटो टाकून दाखवतात. मात्र अक्षय मुंदडा यांनी प्रत्यक्षात सर्वात अगोदर हातात झाडू घेऊन स्वच्छतेला स्वच्छ स्वच्छतेसोबत पाण्याने मंदिर परिसराची जमलेली घाण साफ केली. उपस्थित कार्यकर्त्यांनीही जोमाने या मोहिमेत सहभाग नोंदवल्याचे समजते. युवा नेते अक्षय मुंदडा यांच्या स्वच्छता मोहिमेत माजी नगराध्यक्ष महादू मस्के, भाजपाचे शहराध्यक्ष संजय गंभीरे, बालासाहेब दोडतल्ले, सुनील अडसूळ, माजी जिल्हा परिषद सदस्य पंडित जोगदंड, अनंत अरसुडे, भाजपाचे दुसरे अध्यक्ष गोकुळ कदम भगत, प्रशांत भैया आदनाक, बळीराम चोपणे, मधुकर काचगुंडे, अभिमन्यू वैष्णव, शिरीष मुकडे, व्यंकट किर्दंत गंगणे, राहुल कापसे, मयूर रणखांब, योगेश कडबाने, शैलेश स्वामी, संतोष जिरे, नागनाथ साबणे, सत्यप्रेम इंगळे, आर डी नाईक, माऊली वैद्य, अविनाश साठे, मंदार काटे, सचिन वाघमारे, नाना गायकवाड, प्रताप देवकर, दीपक सुरवसे, सचिन केंद्रे, किरण भालेकर, आप्पा लामतुरे, राहुल कापसे आदी प्रमुख कार्यकर्ते या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाल्याचे दिसत आहे.